मित्रांनो, जय शिवराय. आणि हिंदकेसरी lakhanच्या मालकाच्या हॉटेलवरती आपण आहे. मनोहर भाऊ चव्हाण, सर्जेराव भाऊ चव्हाण यांच्या हॉटेलवरती आपण आहे. हॉटेल राजमाता हॉटेल, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील भागात अगदी एक 10 ते 12 किलोमीटर अंतरावर हॉटेल असेल तुमचं. एकदा परिचय द्या.
माझं नाव कुणाल मनोहर चव्हाण, मनोहर चा मुलगा आहे मी. हॉटेल मीच बघत असतो.
जवळपास 8 महिन्यानंतर मनोहर भाऊचे चिरंजीव हे कॅमेऱ्यासमोर आलेले. मैदानात दिसत नाही तुम्ही.
नाही, मैदानात नसतो, कंटिन्यू हॉटेलवर मी असतो, मग वडील असतात, त्यामुळं.
अच्छा, हां हां. हॉटेलचं संपूर्ण नियोजन हे बघता, त्याच्यामुळं मैदानावरती जाणं होत नाही. तर हॉटेलमध्ये हॉटेल दाखवण्याचं कारण की सगळं जे आतापर्यंत इथं भरपूर ट्रॉफ्या होत्या.
काही आता आपण घरी नेलं आहे, ते वर लावायचं काम चालू केलं आहे.
अच्छा अच्छा, घरी सेटअप केला तयार. पोळ्याच्या वेळेस आपण दाखवलं होतं कदाचित ते.
हो.
इथं पाठीमागं सगळ्या ढाल वगैरे सगळं अजूनही बघता तुम्ही, थोडं जवळून दाखवा, जवळून दाखवा.
ती सातेवाडीचं आहे इथंच. सातेवाडी.
सातेवाडीत आत्ताच 2 नंबर झाला होता, तिथं हा पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर ती गदा कुठली?
आता ती याची आहे आपली, नाही, फलटणची आहे.
बरोबर,
जिथं आदतला नंबर गेला होता अर्जुन त्यांना तवाची आहे.
हां हां.
महाराष्ट्र केसरीचं सर्वात मोठं मैदान.
इकडं चिंचाळीचं पण ट्रॉफी लागलेली आहे उर्मिलाताईंच्या मैदानातली. काय हॉटेलची व्यवस्था सांगा ना, सुविधा काय काय इथं?
सुविधा आपल्याकडं इथं 2 लग्नासाठी लॉन्स आहे.
बरं,
आपल्याकडं परमिट रूम आहे, फॅमिली रेस्टॉरंट आहे, लॉजिंगसुद्धा आहे.
ओके. Veg non veg hotel कसा आहे रिस्पॉन्स ग्राहकांचा?
veg non veg दोन्ही पण आहे. रिस्पॉन्स चांगला आहे. झाला आता 15 वर्षापासून आपण 15 वर्षापासून या धंद्यात आहे.
15 वर्षापासून हॉटेल आहे. कुठं आहे हॉटेल नेमकं?
हॉटेल आपलं करोडी साजापूर हायवेवरती आहे.
नाशिक हायवे हा?
नाशिक बॉम्बे हायवे, हा जुना बॉम्बे हायवे.
बॉम्बे. अच्छा, मुंबई हायवेवरती हॉटेल आहे आणि करोडी टोलनाक्याच्या अलीकडंच माझ्या मते हा लेफ्ट साईडला रस्ता जातो, त्या रस्त्यावरती हॉटेल आहे.
2 ते 3 किलोमीटर आहे फक्त.
नक्की 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती हॉटेल आहे आणि अवश्य भेट द्या. इथं जर बघाल, हॉटेलमध्ये एंट्री केल्याच्या नंतर साईबाबांची मूर्ती, साईबाबांची प्रतिमा इथं आहे आणि स्पेशली फॅमिलीसाठी असेल वेगळी व्यवस्था आहे, टॉयलेट बाथरूम असेल, या सगळ्या सुविधा इकडं. हे दाखवा फॅमिली रेस्टॉरंट, इकडे फॅमिली रेस्टॉरंट आहे आणि लॉन्स पद्धत, लॉन्स पण इथं उपलब्ध आहे.
मध्ये काम चालू आहे, काम चालू आहे.
तर केवळ एखादा गाडा मालक हा फक्त बैलगाडा शर्यत एवढाच पुरता मर्यादित नसतो, तर हॉटेल आणि लॉन्स या व्यवसायाच्या माध्यमातून मनोहर भाऊ आणि सर्जेराव भाऊ यांची एक वेगळी ओळख आहे. तर हॉटेल संपूर्ण भरपूर मोठी, लॉजिंग असेल, लॉन्स असेल, संपूर्ण रेस्टॉरंट असेल, भरपूर मोठं या ठिकाणी परिसर आहे.
तर नक्कीच एक वेळ या हॉटेलला व्हिजिट करा आणि मनोहर भाऊंना भेटा आणि कुणाल भायाला पण भेटा, लखनच्या मालकाला भेटा आणि लखनच्या गोठ्यावरती पण जाऊन या. गोठा किती अंतरावर आहे?
गोठा इथून एक 3-4 किलोमीटर फक्त.
3-4 किलोमीटर अंतरावरती. बरोबर, धन्यवाद.